अतिशय दुःखद बातमी काल रात्रीच मला ठिकाणी कळाली. आमचे खरं म्हणजे माझे आणि दाजींचे संबंध तसे पंच्याण्णवपासून आले. दोन टर्म ते आणि मी सोबत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी होतो आणि आज जवळपास वयाच्या नव्वद एकोणनव्वद वर्षी ते आपल्याला सोडून त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. त्यांचा राजकीय प्रवास जर बघितला तर तो खूप मोठा आहे. धुळे जिल्हा म्हणजे रोहिदास दाजींच्याच नावाने पूर्वी ओळखला जायचा आणि अनेक वर्ष त्यांनी लोकप्रतिनिधित्व या ठिकाणी या भागातलं केलं. अनेक महत्त्वाची पदं राज्यामध्ये मंत्रिपदाची त्यांनी त्या ठिकाणी भूषवली आणि आपल्या कार्यातून एक मोठा कामाचा ठसा त्यांनी आपल्या या भागामध्ये उमटवलेला आहे. आणि आज त्यांचे सुपुत्र कुणाल बाबा हे सुद्धा त्यांचीच गादी, त्यांचाच वारसा या ठिकाणी चालवत आहेत. पण निश्चित त्यांच्या जाण्यामुळे सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्रामध्ये एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जनसमुदाय, खरं म्हणजे यायला सुद्धा जागा नव्हती, ट्रॅफिक जाम झाला सगळीकडे धुळ्यामध्ये. इतक्या मोठ्या संख्येमध्ये सर्व जनसमुदाय त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे, येतो आहे. त्यावरूनच त्यांची लोकप्रियता, त्यांचं काम हे आपल्याला ठिकाणी कळत आहे. आणि म्हणून दाजींना मी शेवटच्या आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. कुणाल बाबा, त्यांचे सर्व कुटुंबीय यांना.